बक्षीस आला आणि समालोचक त्यांना दोनशेचा बक्षीस आला. आपला मनपूर्वक धन्यवाद. अशोक ड्रायव्हर आपलं बक्षीस घ्यायला स्टेज पशी यायचं आहे. नंबर टेकर नंबर टाका. सुटला डोळ्याचं पारणा भेटणारा सेमी तीन सुटला आणि तीन मध्ये खरोखर लढत चालवले. सात गाड्या पळतात. पड्याल्या कडेला कॉकटेल आहे, आड्याल्या पडेला सिकंदर आहे. सुंदर अशी लढत आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी अतिशय सुंदर.
गाड्या लक्ष द्यावो. अय गाड्या सोडून येणार माग सेमी चार वळाय. गाड्या सोडून येणार ऐका येते का? माग सेमी चार वळाय. चार मध्ये सुद्धा सात गाड्या आणि सात गाड्यात या ठिकाणी लढत पाहायला मिळणार. असा बेलकेवाडीकरांच्या मैदानातला चौथा सेमी वळा.
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक सात मधून पालेवाडी कुमारी आदिरा आकाश कबुले शिरवा या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या पुण्याचं रणमशीन सनीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाले. उजवीला पाला सरपंच केरबा सेठ मोडक वडकी पुणे, स्वराज संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी कॉकटेल उर्फ सुंदरपाल आणि ततुला प्रियांक आनंद शेठ तारेकर, स्मित साई वैभव शेठ पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव, विजय कबुले शिरवा यांचा या ठिकाणी वादळ पाला. वादळ आणि कॉकटेलची सुंदर गाडी आणली सनीनं. गाडी या ठिकाणी फायनलला पात्र. सेमी चार सुटतोय. सेमी चार मध्ये सात गाड्या. कोण होणार चौथ्या सेमीत या ठिकाणी फायनल साठी पात्र? नंबर टेकर कोण आहे? बऱ्याच गाड्या नंबर साठी थांबलेल्या आहेत. नंबर.